हम्म, शांताबाई पहिले आता हे दळण ठेवून देऊ चक्कीवर दळाले, आणि मग तिकडे आलू घेतं काय तर ते आलू घेवायला येऊन जाऊ. मग इकडे दळण तोपर्यंत मग तो दळून ठेवन. हो मी तशीच म्हणतो, डोक्यावर घेऊ घेऊ कुठे हेनशीन, चाल पहिले चक्कीवरच जाऊ, ठेवून देऊ तिथं. हो ना, त्याला सांगून ठेवून देईन का दळून ठेव जो बा म्हणून, तिथं दळेपर्यंत बी उभंच राहावं लागन ना, त्याच्यापेक्षा आपलं हे काम होऊन जाते. हो ना, चाल ना तर.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा. कभी गिरते हुए को बचाया नहीं, कभी गिरते हुए को बचाया नहीं, बाद आंसू बहाने से क्या फायदा. कभी माँ बाप की सेवा की नहीं.
बाबाजी दळण होतं.
हा हो, आण बाई आण. काय होय? अं, गहू होय काय का ज्वारी होय?
तांदूळ होय तांदूळ, ओलवलेले तांदूळ पापड करासाठी.
असं असं, मग ते आताच नाही होईन बाई, संध्याकाळी होईन. आता गहू आहे, ज्वारी आहे, ते तांदूळ नंतर होईन बा. आता ज्वारी लावली, गव्हाच्या वर तर मग तांदूळ दळून देईन.
संध्याकाळी? पण आम्ही आनंदपुरून आलो ना बाबाजी, आता मग आम्ही जाईन कधी? तुम्ही द्या ना पटकन करून, ज्वारीवरच द्या करून, मला काही हरकत नाही, चालते मला, ज्वारीवर द्या करून, पण आम अर्ध्या घंट्यात द्या करून बा.
अर्ध्या घंट्यात नाही रे बा, आता मला सुट्टीचा टाइम होते, जेवाचा टाइम होते. आता एक दळण काढतो आणि जेवण करायला जातो, मग एक घंट्याच्या नंतर भेटन तर भेटन.
एक घंट्याच्या नंतर?
हम्म हम्म एक घंट्याच्या नंतर.
अमाय शांताबाई कसं हो? तो चालते ना तर ठेवून दे ना, एक घंट्यानंतर आपल्याला बाजार हिंडायला तर लागणच एक घंटा. आलू घेवायला गेलो तर काय आलूच घेऊ काय आपण, दुसरं काही दिसलं तर ते बी घेऊ ना, ठेवून दे. हम्म बरं पाहिजा बा बाबाजी, मग एक घंट्याच्या बाद द्या मग दळून, नाही तर एक घंटा मनान दोन घंटे झोपून राहन बा घरी. आम्ही एक घंटे देतो आम्ही बाजारात फिरून, काही सामान सुमान बाजार बी करायचं आहे आम्हाला, तर येतो तिकून फिरून, तर मग करून दे जा बा एक घंट्यानं. हं? मायस टाक जा मग, जेवून आल्याबरोबर मायस टाक जा पहिले.
ठीक आहे, ठेवून द्या तुम्ही, मी एक घंट्यात येतोच वापस, एक घंट्यात देतोच दळून तुमचं, ठेवून द्या. या तिकून काय घेता काय घेवायचं आहे, एक घंट्यानं या इथं, दळून दे तुम्ही.
हो हम्म ठेवलं बाबाजी इथंच, घेऊन घ्या जा अंदर. हं?
ठीक आहे ठीक आहे, या तुम्ही एक घंट्यानं.
हो. आता बाजारातच जाऊ डायरेक्ट, इकडे तिकडे कुठे हिंडत, दुसरं काही तर घेवायचं नाहीये मला, नाही बा काही घेवायचं, तुला आहे का काही घेवायचं तर तिकडे चाल, नाही तर चाल सीधी बाजारातच आलू गेलो काय दिसते ते घेऊन घेऊ. हं? आंबे गिंबे पाहिन मी कच्चे कच्चे आंबे कायले घेतो, आपल्या इकडे सडकी नसतं गाडे भेटते.
आणन कोण? तर त्या दिवशी आणले होते बापा, यानं कृष्णानं आणले होते. आता म्हटलं बापा त्याच्या आजोबाले घेऊन ये जा म्हणून, आता आणते का नाही आणत माहित नाही. ते दोन तीन आंबे होते त्याच्यात मिळून अजून अर्धा किलो घेऊन घेतो म्हटलं. आता त्याचे आजोबा आणते का नाही आणत? आणते ना, तुला सांगितले ना आणजा म्हणून तर आणते. काय घेतं इकत, पैसे नाश करतो नुसती. त्याच्यापेक्षा चाल ना मस्त ऊसाचा रस पिऊन घेऊ. ऊसाचा रस? हो ऊसाचा रस. मग कायले ऊसाचा रस पेवाले मग असं कर ना शांताबाई, चाल ना या इंदिराच्या ठेल्यावर जाऊ ना. तसाही टाइम आहे आता, एक घंटा टाइम आहे आपल्याजवळ. एक घंटा दीड घंटा काही तो येत नाही जेवून ना. त्यानं चांगला एक घंटा, पण दीड घंटा लागन बा त्याला मला तर वाटते. तर चाल ना भेटून येऊ, कसा काय चालते तिचा धंदा, कशी बनवते आता पावभाजी खाऊन घेऊ येऊ एक एक प्लेट. हं? आणि मग पावभाजी खाऊन येऊ, तिला भेटून येऊन येता येता उसाचा रस पिऊ. हं? कसं तसं करू मग. चाल पहिले इंदिराच्या ठेल्यावरून जाऊन पाहून येऊ आणि पावभाजी खाऊन मग रस पिऊ. आणि मग रस पेलो का इकडे आलूच्या बाजारात, मग आलूच्या बाजारात आलू घेतलं का चक्कीवर. हम्म चाल मग. हो चाल ना तो. आजी कधी वाढून ये पापड आणि कधी तू तोडून देशील?
आता संध्याकाळपर्यंत वाढून जाते, देतो मग संध्याकाळी तुले तोडून. घाडी घाई पापड खावाची आता बनून राहिली, आता खावासाठीच बनून राहिली ना.
मग देशील ना संध्याकाळी तोडून?
हो म्हटलं ना एक वेळा देईन तोडून. घे पाहिजो आता पापड, काही कुत्रं गित्र येऊ नको देजो, मी हात धुवून येतो.
विमला
काय हो तुम्ही आले काय एवढ्या लवकर ना? बकऱ्या बकऱ्या एकट्या सोडल्या का धसन लोकांच्या वावरात?
नाही धसत, लोकांच्या वावरात नाही धसत, आंब्याच्या खाली उभ्या करून ठेवले आहे. रायतेच सावलीमध्ये दुपारच्या दुपारच्या चढत चरत बी नाही, म्हणून तिथं उभ्या करून ठेवलो आणि मी घरी आलो. म्हटलं जेवण करून घेतो आणि थोडंसं आराम करतो म्हटलं.
तुम्हाला तर म्हणतो मी, तुम्ही टिफिन घेऊन जा आणि पाणी घेऊन जा एक बॉटल, आणि बकऱ्या उभ्या केल्या का तिथंच आंब्याखाली जेवून घेत जा आणि तिथंच जरासं आराम करून घेत जा, तिथंच अंग टाकून घेत जा. घरी येता तिकडं बकऱ्या बकऱ्या एकट्या ठेवता आणि लांबोल्या कोण म्हणजे लांडगे गिनगे आले म्हणजे खाल्ले म्हणजे केवढ्यात पडन मग, एक एक बकरी केवढ्या महागाची आहे.
तुझ्यापेक्षा चांगलं माहित आहे विमला मले. मला काय शिकवतो तू? मला माहित नाही का किती रुपयाची एक बकरी आहे तर? मेहनत मी घेऊन राहिलो ना. रोज सकाळी उठल्याबरोबर चाराले घेऊन जा संध्याकाळपर्यंत. आणि बकऱ्याचं चरणं कसं आहे, इथं खाते एक घास, तिथं खाते एक घास, महाभिन टंग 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 त्याच्या मागं हिंडा लागते.
हो म्हणून तर म्हणतो तुम्हाला का ध्यान देऊन चांगल्यानं पाहत जा. असं एकट्या तिथं झाडाखाली उभ्या ठेवता, उभ्या राहिल्या राहिल्या ना कोणी चालल्या गेल्या म्हणजे धुंडत बसा मग, नाही तर एखादे कोणी फिरते फुरते लोक आले आणि घेऊन गेले म्हणजे मग ढूंढत बसा कुठं गेल्या कुठं गेल्या गायब झाल्या.
काही नाही होत, उद्यापासून देत जातो डब्बा. आता आज आलो ना जेवाले मी ठेवलो ना तिथं उभे आहेत ना, काही जात नाही. दुपारच्या जातच नाही बकऱ्या, सुस्तावून गेल्या त्या दुपारी मस्त मस्त झोपल्या झाडाखाली.
तुम्हाला मोठा विश्वास तुमच्या बकऱ्याचा बापा, जसे काय तुमचे लेकरं होय. ऐकते तुम्ही तसं जसं सांगलं तसं.
माय लेकरच नाही तर काय, तर एवढं चांगल्यानं मी सांभाळतो ते माय लेकरच समज.
हम्म लेकरं समज, मग लेकरायला इकून कशा टाकता पैशासाठी? काहीतरी लेकरं समजतात.
हम्म विमला ते इकाच लागते ते, किती आपण लेकरं समजू ते विकाचं धन आहे ते.
हो तर मग लेकरं नको समजा. हो इका लागते, लेकराला इकतो का आपण? ब-
बरं गोष्ट नको सांगू, वाढतं का जेवाले? वाढ बरं, भूक लागली आणि थोडासा आराम करून घेतो म्हटलं. काय पापडं गिपडं टाकून राहिली का आज?
हो टाकून घेतो म्हणतो ना. कुणीकडे कुणीकडे तर पाणी चालू आहे म्हणते बापा, अं, पाणी येते म्हणते, पण आपल्या इकडे नाही, आभाड आभाड आहे, पण पापड गिपडं वाढते, ऊन आहे ना मस्त, तर म्हणून टाकून घेतो. मग तिकडचा गेलं म्हणजे आपल्या इकडे येईन ना आभाड पाणी, म्हणून मी बिल्ली बापा आता टाकाले टाकून घेतो म्हणतो.
हम्म टाकून घे.
हो ना, चला चला हातपाय धुवा, जेवायला देतो न पटकन आपल्या बकराईवर व्हा तुम्ही.
हो चल.
गुड्डे तू पाहिजो बरोबर आहे पापड, हां काही येऊ नको देतो याच्यावर, नाही तर खावायला नाही भेटणार संध्याकाळी.
हा आजी, मी चांगल्यानं पाहतो, मी इथंच बसतो आणि पाहतो पापडच पाहत राहतो.
हम्म
मी चक्कीवर आली होती दळण घेऊन, पापडाचं दळण घेऊन आली. शांताबाईले म्हटलं चाल, तर तिले काम होतं, आलू घेतो म्हणे ते, तर म्हणून आम्ही दोघांनी आलो. तर मग आता ते एक घंटा लागन म्हणे तो दळाले, तर म्हटलं चाल इंदिराच्या ठेल्यावर बसू, कसं काय चालू आहे तर पाहून घेऊ.
हा बरं केले आल्या तर, मी तर म्हणतोच तुम्हाला अ, कधी तुम्ही इकडे आल्या का माठेल्यावर याचच आणि एक एक प्लेट पावभाजी खाऊन जावाचच.
हो ना, म्हणून तर आलोच ना आम्ही. चाल म्हटलं, शांताबाई म्हणे चाल म्हणे रस पिऊ म्हणे ऊसाचा. मी म्हणलं मग कायले ऊसाचा रस, चाल म्हटलं इंदिराच्या ठेल्यावर पहिले पावभाजी खाऊन घेऊ आणि मग ऊसाचा रस पिऊ म्हटलं. मग आलू घेऊ म्हटलं, मग आलू आलू घेतले तर तिकडे चक्कीवर तोपर्यंत तो दळूनच ठेवते.
जमलं ना मग, मस्त टाइमपास झाला. नाही तर तिथं चक्कीवर उभ्या राहू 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 किती तुम्हाला बोर लागलं असतं.
हो बोर लागलं तर लागलं असतं, पण तो चक्की बंद करून घरी जातो म्हणे जेवाले. मग काय आम्ही त्याच्या दुकानासमोर उन्हामध्ये उभं राहू बापा? हं?
हा ना बरोबर आहे. कशी झाली होती मग पावभाजी, कशी बनवली होती मी? खरं खरं सांगा गड्या, खराब बनली असेल तर खराब म्हणा, चांगली बनली असेल तर चांगली म्हणा. खराब म्हणाल तर मी अजून त्याच्यामध्ये प्रगती करतो, अजून चांगली बनवायचा प्रयत्न करतो, पण खरं बोला तुम्ही, तुम्ही खरं बोलाल तर माझी प्रगती होईल.
नाही हो इंदिरा चांगली होती ना, मस्त बनवली होती तुला पावभाजी. त्या हातची पावभाजी म्हणजे काय चुकते काय, खराब होते का कधी? चांगलीच बनवतो तू. हो मस्त बनवली होती हो पावभाजी, मस्त बनवतो पण तू.
नाही मले हे बा, मले राग नाही येणार, तुम्ही खराब बी म्हणाल का नाही तर मला काही राग नाही येणार, फक्त खरं बोला, खराब तर खराब, चांगली तर चांगली. माझ्यासाठीच चांगलं आहे तुमचं खरं बोलणं, माझ्यासाठी चांगलं आहे. मी अजून त्याच्यामध्ये अजून मसाले ऍड करेन मग.
नाही नाही आम्ही खोटं कायले बोलू, मस्त बनवली होती, मस्त होती पावभाजी, मस्त बनवली होती.
हा तशी तर मस्तच बनवतो म्हणा मी, अं, पण अं, तरी आता वि- आपल्या ग्राहकाला तर आपण विचारू शकत नाही कशी बनली होती. हा <laughs> हा? आता आपल्या लोकांना आपण विचारू शकतो <laughs> म्हणून तुम्हाला विचारून राहिले बाबा.
राखण करून राहायला काय गा रामदास भाऊ? हो गा रामलाल भाऊ, काय करतो का? आलो होतो महाभिंत घरी जेवाले ना आराम कराले, जेवतो म्हटलं थोडंसं आराम करतो म्हटलं. तुझ्या वहिनीनं महाभिंत इथं राखण करायला ठेवलं. माया बिन माणसाच्या जीवाले जराही कुठे शांती नाही हिची बहीण. घरचंही पहा आणि वावरातलंही पहा तिकडे. हम्म माणसाच्या मना का बाईच्या मना, जीवाले शांतीच नाही का रामदास भाऊ. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तळमळ हाय हाय चालूच राहते, कराच लागते महाभिंत, पोटासाठी करा लागते, दुसरं काय. हो का ते तर आहेच. गेली बा आलू आणतो म्हणे चिप्स कराले, जाय म्हटलं करतो राखण आता ते येत वरी चार वाजाच्या पहिले येतो म्हणे. माहिती बी गेली का ये तांदूळ घेऊन पापड कराले दळून आणतो म्हणे, जाय म्हटलं. काय तर गा रामलाल भाऊ, उन्हाळा आला, एप्रिल मार्च एप्रिल महिना आला का बायाचं चालू होऊन जाते. पापड करू का कुरोड्या करू का काय करू का शेवया करू. हम्म खातो तर आपणच गा रामदास भाऊ, त्या बायका बनवतेत खातो आपण, त्याही खातेत म्हणा पण आवडीनं आपण खातो, त्या करतेत. हम्म तो आहे बरोबर आहे का, खावाले पाहिजे आपल्याला तर बनवतेत, त्यात आपल्याला भेटते, नाही तर आपल्याला कुठं भेटलं असतं. मग कसं तर का रामदास भाऊ, बायका आहे म्हणून आपल्याला पंचपक्वान खावाले भेटते, नाही तर आपल्याकडून होते काय? <laughs> आपल्याकडून काय निमाड पडते? हा साधी खिचडी नाही बनवणं होत आपल्याकडून रामदास भाऊ, तर काय बायाच वय बा, बायाच वय करतेत, गाड्या करतेत, वावरात येते आपल्या संग, बायाच वय ते इथाच वय तर करतेत बा, नाही तर आपल्याकडून तर काही होत नाही, काही दाल गलत नाही आपल्याकडून. अहो गा बाया नसतो सृष्टी चालू आहे का तर काय बोल, कसा काय आला होता इकडे? माहितीनं सांगितलं होतं बा रामदास भाऊ आंबे आणजा म्हणे उसल्या करासाठी, तो तुलेच विचारायला आलो होतो का चालतं काय का घेऊन येऊन थैला थैला आंबे आलो असतो का, पण हे आता राखण करायला सांगितली मले, राखण करायला लागते ना आता, हे सोडून गेलो ना काय ना खाल्लं म्हणजे मलेच खाऊन घेईन ना, हा मलेच खाऊन घेईन तू वहिनी. सुनबाई असं ना का मन सुनबाईले पाहिजो सुनबाई. हम्म चाल तू घेऊन येऊ आंबे थैला थैला, उचल्या होऊन जाते मस्त. हम्म पाहतो म्हणून पाहिन तर. सुनबाई सुनबाई.
अ, हो बाबा काय म्हणता?
सुनबाई मी का म्हणतो, हे आंबे आणू काय? आंबे उचल्या बनवाले थैलीत भर आंबे घेऊन येतो, आणू काय?
आणा ना बाबा आणा, मस्त उचल्या बनवून घेईन मी, आणा आणा.
तो हे पापड पाहतं का हे पापड? हम्म चार वाज तू सासू येतपर्यंत ते आली का मग ते पाहिन, मग पाहतं का देशील का लक्ष तोपर्यंत?
अ, हो बाबा मी पाहून घेईन ना, पाहून घेईन मी पापड. अ, तशी बी आराध्या झोपली आता, आता मी पाहून घेईन ना, तोपर्यंत आई येऊनच जाते, पाहून घेईन मी, जातो मी जातो मी, जा आंबे घेऊन या तुम्ही जा, पाहिन मी, पाहून घेईन मी पापड.
ठीक आहे मग पाहिजो बा सुनबाई, काही ढोर वासरू काही कुत्रे गित्रे आलं नाही पाहिजे पण, नाही तर तुझी सासू मास मागं भिडून. मला पावायला सांगितलं होतं तिनं, तर तुम्हाला पाहायला सांगितलं तर तुम्ही कुठं चालले गेले म्हणून. हं? आता माझी जिम्मेदारी तुझ्यावर देतो बा सुनबाई मी.
हो बाबा मी पाहून घेतो ना, मी पाहून घेतो पापड, तुम्ही जा आणा आंबे जा, मी पाहून घेतो.
चल का रामदास भाऊ मग पटकन आता चल. हो रामलाल भाऊ चला.
चाल ना शांताबाई, आता झालं असं ना दळून, आलू घेवाले टाइम लागन ना मग. हं? हो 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 झालं असं दळून, चाल चाल बापा इंदिरा, जातो आता पहिले चक्कीवर जातो, इथं दळण घेतो आणि मग आलू घेवाले जातो बाबा जरा घेतो आलू आणि जातो. आलू चिप्सासाठी घेतो, किती घेतो? घेतो दोन चार किलो, दोन किलोच घेतो, मग अजून घेऊन घेईन, एक खट्टे होणार बी नाही ना चिप्स. मग आता दोन किलो घेतो, मग अजून आठ दिवसानं दोन किलोचे बनवून घेईन, असे चार पाच किलोचे चिप्स बनवून ठेवून देतो. आता मग असं करा तुम्ही का नाही छुट्टक बाजारात नको जा, ते आलू घेवाले तुम्ही चिप्सासाठी दोन तीन किलो घेता का नाही तू तर शांता, तर हे पाय एक ठिकाण सांगतो तुला, होलसेल भेटते तिथं, होलसेल चांगल्या कमी भावामध्ये तुले मस्त आलू भेटून जाईल चिप्साचे, तिथं जाय. होलसेल मध्ये दोन किलो भेटन का हो मग होलसेल मध्ये? आणि असे किती कमी भावानं भेटन? दोन तीन दोन तीन दोन तीन काय माय होट बापा, दोन तीन रुपये कमी, पाच रुपये कमी. हा हो दोन तीन काय जास्त अटकून राहिली तू आजकाल तर, दहा रुपये वीस रुपये कमी न भेटून जाईन ना तिथं होलसेल घेवाले जाशील तर घेऊन घे तिथूनच. मी सांगतो ना तुम्हाला दुकान, मी तिथूनच आणत असतो, मी माझ्या दुकानावर तिथूनच आणत असतो. पावभाजीमध्ये आलू टाकतो का हो इंदिरा? बाबा तर गंगा कशी बोलता, तर रगडा करतो आपण, तर रगड्यामध्ये लागत नाही का आलू? हा दोन चार आलू पडतेतच ना. हा हो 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 चाल मग तू म्हणतो तिथूनच घेतो. कोणीकडे आहे ते? ते बाजारात जा, बाजारातून एकदम शेल्यावर चालल्या जा, बस तिथे एक माणूस बसलाच राहते हा टेबल लावून ना, तो एक ते होलसेल तिथं घेऊन घ्या, मस्त कमी भावामध्ये भेटन आणि साजरे बी भेटन. बर आता तू म्हणतो तर तिथूनच घेतो. चाल बरोबर गंगा, मग आता ऊसाचा रस घेत नाही पिऊ, टाइम झाला. ऊसाचा रस पिवायला येऊ अजून कधीतरी. हं? आता सीधा आलूच्या दुकानात जाऊ, आलू घेऊ आणि इकडे चक्कीवर ना तिकडून आपल्या गावले सीधं. हा तो या मतानं बा शांताबाई, चाल.
हो या वहिनी, शांता वहिनी, कसं काय आलू घेवाले आले वाटते?
हो बा भाऊजी, आलू घेतो म्हणतो चिप्स बनवासाठी. तुम्ही कसे काय पण इथं? तुम्ही आले का आलू घेवाले? पाठवलं का पार्वतीनं तुम्हाला बी चिप्स बनवासाठी आलू आणा म्हणून? हो पाठवलं असं पार्वतीनं.
नाही नाही, पार्वतीनं नाही पाठवलं, मी इथंच कामाला लागलो ना आता, इथंच करतो आपलं काम मस्त. सकाळी नऊ वाजता येऊन जातो आणि सकाळ संध्याकाळी सहा वाजता सुट्टी भेटून जाते.
माय हो का, इथं लागले का कामाले? मग काय भेटते मजुरी गिजुरी?
अं, मजुरी भेटते, अं, भेटते पाहिजे तेवढी बरोबर भेटते, कमी नाही ना जास्त नाही, भेटते बरोबर.
चांगलं मस्त. मग काहीपासून लागले इथं तर?
आता झाला ना एक महिना, पार्वतीनं सांगितलं नाही का काही तुम्हाला? एक महिना झाला मी इथंच लागलो तर.
हो का, इथं लागले का? सांगितलं नाही बा पार्वतीनं, अजून बोलली नाही असं का पिंकीचे बाबा आलू मंडीमध्ये लागले म्हणून, सब्जी मंडीमध्ये.
सगळंच येते इथं, आलू काय ना लसण काय ना कांदे काय.
हो काय लय मोठा मंडी बाजार आहे नाही? अं, चांगलं मग स्वस्त भेटते का इथं?
कायच असं असतं, थोडंसं भेटते होलसेल घेतलं इथून इथून घेतेत बाजाराईनं नेतेत, थोडंसं भेटते स्वस्त.
अं, तेच बापा इंदिरानं पाठवलं आम्हाला इथं. अं, जा म्हणे शांताबाई तिथं, तिथं स्वस्त भेटते म्हणे. काय रुपये किलो आहे ते इथं आलू? दोन किलो पाहिजे होते मला.
वहिनी दोन किलो इथं दोन किलोचा भावच नाही आहे इथं, दोन किलो भेटत नाही, देतच नाही दोन किलो. तुम्हाला घेवायचे आहे तर तुम्ही एक कट्टा घ्या, एक कट्ट्याच्या खाली देतच नाही इथं, एक कट्टा घ्या, नाही दोन किलो नाही भेटत इथं, देतच नाही दोन किलो.
माई एका कट्ट्याचं काय करू बापा मी? हा एवढे मोठे चिप्स करू काय घरी नेऊन?
काय सडते का वहिनी, सडते का आलू? घेऊन ठेवले तर सडते का आलू? राहते आपले ना असे खुल्यामध्ये ठेवून द्यावा, जेवढे चिप्स करायचे तेवढे करून घ्यावा आणि बाकी आपल्या भाजीचे कामी येते, पराठे बनवून खा मस्त.
अं, हो ते तर आहे म्हणा, पण एक कट्टा मी कशी नेन बापा एवढं भारी माकून नेणं होईन काय?
मी घेऊन येईन असं म्हणान तर म्हणा तुम्ही एक कट्टा पाहिजे म्हणून, मी येता येता घेऊन येईन, तुमच्या घरी टाकून देईन.
आ, असं काय आणन का तुम्ही खरंच? काय पण खरंच आणन का तुम्ही एक कट्टा माघारी आणून द्यान काय?
हो काहून नाही आणून देईन, म्हणा तुम्ही पाहिजे काय तर बोला, आणून देतो एक कट्ट, पैसे देऊन द्या आणि साईडनं काढून ठेवून द्या कट्ट, आणतो मी येता येता तुमच्या घरी आणून देतो डायरेक्ट.
अं, बरं ठीक आहे, घेऊन येता मग एक कट्टा. चला हो मला देऊन देतो मग शांताबाई त्याच्यातले दोन किलो आलू. हं? हो घेऊन जा ना तुम्ही आता एक कट्टा आणते आता किती येते त्याच्यात तर घेऊन जा तुम्ही, गावात कोणाला लागते ते बी देऊन देईन. घेऊन ये जा भाऊजी मग घेऊन ये जा एक कट्टा. मग मी जाऊ का घरी? आम्ही जाऊ का घरी का थांबू?
काय थांबता मग तुम्ही वहिनी, तुम्ही एका कट्ट्याचे किती होते तेवढे देऊन द्या पैसे आणि चालले जा. कोणता कट्टा पाहिजे तर साईडनं ठेवून द्या, येता येता घेऊन ये तुम्ही.
बरं ठीक आहे, पैसे यायच्या जवळ द्यावा लागेल ना, हे लिहून राहिले यायच्या जवळ.
हो हो यायच्या जवळ द्या लागते, देऊन द्या ना, एक कट्टा पाहिजे म्हणा.
ठीक आहे मग.